राहुल गांधी हे पार्ट टाइम राजकारणी आहेत. निवडणुका असल्या की ते देशात असतात, मात्र निवडणुका संपल्या की ते लगेच परदेशात निघून जातात. मग कधी लंडनला, कधी अमेरिकेला, कधी इटलीला आणि कधी कधी तर चक्क चीनमध्ये सुद्धा. परदेशी गेल्यानंतर राहुल तिकडे काय करत असतील असा प्रश्न अनेकांना पडत असेल. मात्र मौज मजा करण्यासोबतच राहुल गांधी खलिस्तानवाद्यांशी चर्चा करतात, त्यांच्यासोबत बैठका घेतात आणि देशामधलं वातावरण आणखी गढूळ कसं करता येईल याची प्लॅनिंग सुद्धा करतात. चीनकडून आपल्या पक्षाला फंड कसा मिळेल यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. यांच्याप्रमाणेच अरविंद केजरीवाल हे सुद्धा परदेशामध्ये गेल्यानंतर गुप्त बैठका घेतच असतात. अरविंद केजरीवाल तर देशविरोधी लोकांकडून सर्रास फंड घेतात आणि इकडे येऊन धडधडीत खोटं सांगतात की नाही नाही, आम्ही इमानदार आहोत, आम्ही स्वच्छ चारित्र्याचे आहोत. इमानदारीचं आणि स्वच्छ चारित्र्याचं ढोंग करणारा हा माणूस आता 2 जूनला परत तुरुंगामध्ये जाणार आहे. तसं पाहिलं तर राहुल गांधी हे सुद्धा जामिनावर बाहेर आहेत. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये ते आणि त्यांच्या मातोश्री या दोघांवरही घोटाळा केल्याचा आरोप आहे आणि ते या आरोपात जामिनावर बाहेर आहेत. शिवाय राहुल गांधी यांच्यावर खासदार निलंबनाची कारवाई झालेली आहे, तो खटला देखील स्थगित आहे, त्याचा निकाल सुद्धा अजून यायचा आहे. भर सभेमध्ये मैं माफी नहीं मांगूंगा, मैं माफी नहीं मांगूंगा असं ओरडून ओरडून सांगणारे राहुल गांधी यांनी आतापर्यंत कोर्टामध्ये 50-50 वेळा माफीनामा लिहून दिलेला आहे. काहीतरी अरबट चरबट बोलायचं, नवा वाद निर्माण करायचा आणि नंतर कोर्टामध्ये माफी मागून पुन्हा बोंबलायला मोकळं व्हायचं, हे राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल यांचे प्रताप आहेत. आजचा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे हे सुद्धा राहुल गांधी यांच्याच प्रमाणे हंगामी राजकारणी झालेले आहेत की काय? कारण महाराष्ट्रातला लोकसभा निवडणुकीचा 5वा टप्पा पार झाला आणि उद्धव ठाकरे लगेचच लंडनला रवाना झाले. आता अनेक जण असं म्हणत आहेत की उद्धव ठाकरे विश्रांती घेण्यासाठी लंडनला गेलेले आहेत, मात्र विश्रांती जर घ्यायची होती किंवा हा कौटुंबिक दौरा जर होता तर मग संजय राऊतला ते सोबत का घेऊन गेले असावेत? म्हणजे नक्कीच तिकडे कोणासोबत तरी बैठका होणार आहेत, चर्चा होणार आहेत आणि तिथे काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा घ्यावे लागणार आहेत. म्हणूनच आपला हा घरगडी कम कंपाऊंडर कम आपला सल्लागार संजय राऊत यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरे लंडनला गेलेले आहेत. तिकडे अशा आता कोणत्या गुप्त चर्चा होणार आहेत, कोणत्या गुप्त बैठका होणार आहेत? उद्धव ठाकरे हे सुद्धा अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी यांच्याप्रमाणे खलिस्तानवाद्यांशी बैठका घेऊन चर्चा करणार आहेत का? उद्धव ठाकरे सुद्धा राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल ठेवणार आहेत का? याचा अंदाज बांधायला अनेकांनी सुरुवात केलेली आहे. अनेकांचं म्हणणं असं सुद्धा आहे की लंडनला त्यांची प्रचंड संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, त्यांचे व्यवसाय आहेत तिकडे आणि म्हणून ते लंडनला सारखं ये जा करत असतात. मात्र संजय राऊतला सोबत नेण्याची गरज काय? संजय राऊत त्यांच्या सोबत आहे म्हणजेच काहीतरी शिजतंय मित्रांनो. कारण मौज मजा करण्यासाठी संजय राऊतला कोणी घेऊन जाईल का हो? 1 तारखेला देशातला निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार होणार आहे आणि नंतर लगेचच एक्झिट पोल यायला सुरुवात होतील. इंडी आघाडीने दिल्लीमध्ये एक खूप महत्त्वाची बैठक आयोजित केलेली आहे. कदाचित संजय राऊत आणि उद्धव ठाकरे त्या बैठकी अगोदर भारतामध्ये परत येतील आणि भारतामध्ये आल्यानंतर मग इंडी आघाडीच्या त्या बैठकीला ते उपस्थित राहतील. कारण संजय राऊत यांच्या म्हणण्याप्रमाणे उद्धव ठाकरे आता देशाचे पंतप्रधान बनणार आहेत, तेव्हा कदाचित लंडनला जाऊन ते शॉपिंग करत असतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत लंडनमध्ये कशासाठी गेले असावेत? खलिस्तान्यांसोबत बैठक करायला गेलेले असतील, प्रॉपर्टीच्या डील करायला गेले असतील का फंड गोळा करायसाठी गेले असतील? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही आमच्या हिंदी YouTube चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी YouTube चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. bharat प्रपंच या हिंदी YouTube चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.